आप देख रहे K one न्यूज Maharashtra Jintur. आणि माझी निवड आमदार मेघनाताई आहे. पंकजाताई मुंडे. जिंतूर शहरात प्रचार सभा, मेघना बोर्डीकरांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन. जिंतूर विधानसभा मतदारसंघात भाजप नेत्या आमदार पंकजाताई मुंडे यांची उमेदवार आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. यावेळी मंचावर प्रताप देशमुख, सुरेश भुमरे, प्रमोद कराड, डॉक्टर पंडित दराडे, गोविंद थिटे, विधाताताई चौधरी, रामराव घुगे, किशोर जाधव व इतर. जिंतूर महाराष्ट्रातील सर्व आमदारांनी माझी निवड केली. तुमची काळजी घेणारी व्यक्ती योग्य असली पाहिजे, हे माझं स्वप्न आहे आणि माझी निवड आमदार मेघनाताई बोर्डीकर या आहे. त्या भविष्याच्या चित्र आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी आमदार मेघनाताईंची निवड करून सभागृहात पाठवा, असे आवाहन भाजपा नेत्या आमदार पंकजाताई मुंडे यांनी केले. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या प्रचारार्थ शनिवार सोळा नोव्हेंबर रोजी आमदार पंकजाताई मुंडे यांची सभा घेण्यात आली. यावेळी त्या बोलत होत्या. पुढे बोलताना आमदार पंकजाताई म्हणाले, मागील पाच वर्षात आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी जिंतूर सेलू मतदारसंघात महायुती सरकारच्या योजनांपासून मतदारसंघाचा विकास केला. आज आम्ही दोघी एका मंचावर उभे आहोत, याचा अर्थ हा केवळ वर्तमानच नाही तर उज्ज्वल भविष्याचा देखील आहे. आम्ही आमच्या वडिलांच्या विचारांचा वारसा पुढे नेतो आहोत. जातीपातीच्या भिंती तोडत मुंडे आणि बोर्डीकर कुटुंब एकत्र येऊन जिंतूर आणि सेलूच्या जनतेचे भविष्य घडवण्याचे काम करीत आहे. पुढे महायुतीच्या राज्यात सरकार येणार आहे, त्याकरिता आमदार मेघनाताई आपण बल द्या, असे आवाहन आमदार पंकजाताई मुंडे यांनी केले. यावेळी मंचावर आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्यासह प्रताप देशमुख, सुरेश भुमरे, प्रमोद कराड, डॉक्टर पंडित दराडे, गोविंद थिटे, विधाताताई चौधरी, रामराव घुगे, भागवत दळवे, किशोर जाधव, विलास गीते, माधव दराडे, सुनील घुगे, लक्ष्मण इलक, रवी घुगे, सुनील भोंबे, गोपाळ रोकडे, गणेश कुरे, संगीता जाधव, आत्माराम पवार, रामभाऊ जाधव, वाल्मिकी टाकरस, आवेश खान पठाण, अशोक बुधवंत, संदीप घुगे, जगदीश घुगे, नामदेवराव घुले, रामराव हलगुंडे, भगवान महाडनर, रामप्रसाद घुले, गोविंद दायमा, रमन तोष्णीवाल आदी उपस्थित. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विकास जाधव यांनी केले. प्रचारसभेत मतदार मोठ्या संख्येने उपस्थित.
जातीपातीचं राजकारण कधीच केले नाही. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात जातीपातीचे राजकारण बोर्डीकरांनी कधीच केले नाही. विरोधकांनी माझ्यावर महिला म्हणून खूप टीका केली, पण आज महिला सक्षम झाल्या याचा विसर विरोधकांना पडला. परत मी बोर्डीकरांची मुलगी हे त्यांनी विसरू नये असे बोलून मी ते प्रत्येक समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी सांगितले. K one न्यूज महाराष्ट्र बाबा राज.
देशाची देशातली मुलगी आहे, या देशातली स्त्री आहे की ज्या देशामध्ये अहिल्यादेवींसारख्या राज्यकर्त्या होऊन गेल्या, ज्या देशामध्ये झाशीच्या राणीसारख्या एका महिलेने इंग्रजांसोबत लढण्याचं धाडस ठेवलं. आज जिजाऊंच्या शिकवणीवरती काम करणाऱ्या, सावित्रीबाईंच्या शिकवणीवरती काम करणाऱ्या महिलेंच्या सोबत आणि मी पण बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकरांची लेक आहे. यांनी अनेक प्रकार केले ताई मला की मी भियाव, मी भिली पाहिजे, मी घाबरली पाहिजे, घरात बसली पाहिजे. पण मी पण रामप्रसाद बोर्डीकरांची लेक आहे आणि जिच्या सोबत ह्या सगळ्या लोकांचं प्रेम आहे, विश्वास आहे, त्यांच्या बळावर, त्यांच्या जीवावर आणि ताईंसारखी माझी बहीण आहे. तुमचं काम करण्यासाठी, तुमची अडचण सोडवण्यासाठी कुठंच कमी पडणार नाही हा शब्द तुम्हाला इथं देते. तुमच्यासाठी रस्त्यावर उतरण्यासाठी ही मेघना बोर्डीकर कधीच खच खाणार नाही. त्यांनी किती पण बोलू द्या ताई, पण तुम्हाला शंका आहे तुमच्या दिदीच्या कर्तृत्वावर? अरे महिलेच्या कर्तृत्वावर शंका उपस्थित करू नका. एकदा ठरवलं तर या भारताची स्त्री काय करू शकते हे तुम्हाला उदाहरण, अनेक उदाहरणं देता येतील. पण हे असे उदाहरणं देत आहे आणि काय का आता एक विरोधक रडायला लागला की माझ्याकडे काही नाही म्हणायला, माझ्याकडे काही नाही. आणि पाच वर्षाची जनतेची सेवा केली असती, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या असत्या, जनतेमध्ये गेला असतात, राशनचा हप्ता, मटकेवाल्याचा हप्ता, दारूवाल्याचा हप्ता, रेतीवाल्याचा हप्ता घेतला नसता तर अशी रडण्याची वेळ आली नसती. आणि एक तो उमेदवार म्हणाले माझ्याकडे भरभरून पैसे आहेत. अरे बाबा तुझे पैसे तुझ्याकडे राहू दे, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे प्रेम आहे, ह्या जनतेचं प्रेम आहे. त्यांनी बघितलंय पाच वर्ष ही मेघना दिदी त्यांच्या सेवेमध्ये इथे झटत होती आणि यापुढे सुद्धा झटत राहणार आहे. हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. म्हणून मी आज जास्त बोलत नाही, कारण ताईंचं आपल्याला ऐकायचंय. पाच वर्ष तुम्ही मला आमदार म्हणून इथे काम करण्याची संधी दिली, या पुढचे पाच वर्ष सुद्धा आमदार म्हणून तुमची सेवा करण्याची संधी तुम्ही द्यावी ही विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करते. कधीही तुमच्यासाठी कुठं कमी पडणार नाही, खचणार नाही, हा शब्द आपल्याला आज या ठिकाणी ताईंच्या समोर देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद.
या जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये आलेली आहे. माझ्या महायुतीच्या उमेदवार ज्यांना मी मागच्याच निवडणुकीत माझी धाकटी बहीण म्हणलेलं आहे, त्या मेघनाताई बोर्डीकर.
यांना तुम्ही सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करून आशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवावं असं आवाहन करण्यासाठी मी उभे आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये इतकी विचित्र परिस्थिती आहे. तशी तर मी मागच्या तीनही निवडणुकांमध्ये परिस्थिती पाहते. जेव्हा मी एखादी सभा घ्यायला जाते तेव्हा सभा घेण्यासाठी आग्रह तर असतोच, पण सभा न घेण्यासाठी सुद्धा आग्रह असतो. काय झालं, तू बस ना, मी बोलू का? ती पण नाही विसरत. नेहमी म्हणते पंकजा ताई माझ्या पाठीशी उभे राहिल्या. माणसं कसे काम झाल्यावर एखादं थोडं विसरत असतात, पण बायका नाही विसरत. विसरणार का तुम्ही? हे कुणी दिलं? महायुतीने दिलं. मेघनाताईंनी सगळं रजिस्ट्रेशन करून घेतलं, मदत केली. मग आपण विसरणार का महायुतीला, मेघनाताईंना? नाही ना विसरणार. उधारी आपण ठेवतो का? नाही. कशी वापस करणार? मतांनी, मतांनी उमेदवारी आपण आशीर्वाद देऊन हे जे काही काम माझ्या महिलांसाठी केलं ते वापस करणार. तुमच्याकडे पण येते. तुम्हाला वाटतं महिलांवरच बोलायला नाही. कृषी पंपाचं वीज बिल किती झाले? शून्य. कोणी केले? महायुती सरकारने केले. या मेघनाताई ज्याच्या आमदार सरकारने केले, केले ना. मग समोरचे जे कोणी मतं मागायला येतील ते बाबा निवडणुकीपुरते निवडणुकीचे उमेदवारी मागता, पुन्हा मतं मागायला आमच्या समोर येता. हे बघा, त्यांना दाखवा ते बिल जे सरकारने तुम्हाला दिले शून्य, त्यांना पुन्हा तुम्हाला हे मिळणार आहे. काय काय मिळणार आहे दुसऱ्या उमेदवाराला? काय? आणि शेतकरी सन्मान ला उभे राहिले आहे दोन हजार एकोणीस ला, तर मी आताही त्यांच्या पाठीमागे तेवढीच खंबीरपणे उभी राहणार आहे. मी माझ्या लोकसभेमध्ये पराभव याचा माझ्या ज्यांना मी माझं मानले त्यांच्यावर कुठलाही परिणाम होऊ देणार नाही, म्हणजे नाही. आपला इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव असं होतं की लोक म्हणायचे हे आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी फॅक्टरी. त्यामुळे आपलंही नाव भविष्यात घेतलं गेलं तर पंकजा ताईंच्या आशीर्वादाने एक चांगलं मुलगी, एक चांगली स्त्री काम करत आहे. माझा आशीर्वाद याच्यासाठी नाही म्हणत की मी फार मोठी आहे माझ्या जीवावर, मी तिच्यापेक्षा मोठी आहे हक्काने सांगते. मी प्रीतमला आशीर्वाद नाही देणार का? तसंच त्याच नात्याने मी सांगते की मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी, त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून विनंती करण्यासाठी. बरं, का मतदान द्यायचं, का द्यायचं सांगा बरं. या लाडक्या बहिणी सांगतील, हे टोपीवाले पागोटेवाले शेतकरी माणसं माझे वडील आणि मंडळी तर बसलेच आहेत. नुसता धिंगाणा करून घोषणा देणारे माझे युवा बांधव, पंकजाताई नाक फुलवते, बीजेपीच्या कमळावर नाचते नुसतं डॉल्बी जोरात. पण ही आमची माय माऊली गपचूप बसली, उघड टकमक टकमक, जसं कासू या कासव असतं ना, ते डोळ्यांनी बघत बघत आपल्या लेकराला पोषण देतं. मला वाटतं या राज्यातल्या महिला त्या डोळ्यांनीच मला पोषण देतात आणि आशीर्वाद देतात. टकमक टकमक बघायला खुश आहेत त्या, कारण यावेळी भाऊबीज झाली जोरात. किती आले अकाउंट मध्ये? साडेसात हजार. किती आले यांच्या अकाउंट मध्ये? तुमचा डोळा नाही ना काय? प्रत्येक जण बघायला बायकोच्या अकाउंट मध्ये, अरे बापरे एवढे पैसे आले. सख्खा भाऊ आणि किती द्यायचा दिवाळीला? किती द्यायचा? पाचशे रुपये, पाचशे हजार. आणि आमचे मुख्यमंत्री लाडकी बहीण मध्ये आमचं सरकार किती देत आहे? पाचशेच्या किती पट? तीन पट. पाचशेच्या तीन पट, ते पण वर्षाला नाही, महिन्याला. आणि आता तर मला वाटतं अजित पवारांनी डिक्लेअर केले एकवीसशे रुपये देणार. जाहीरनामा केलाय महायुतीचा, एकवीसशे रुपये देणार. मग चांगलं आहे ना, आनंद आहे ना?